Rajnitee33.
TMC के राज्यसभा सांसद जवाहर सरकार ने कोलकाता रेप मर्डर केस के विरोध में इस्तीफा दे दिया। उन्होंने इस बीच जो जानकारी मिल रही है, सांसद जवाहर को लेकर उन्होंने इस्तीफा दिया। जवाहर सरकार ने, टीएमसी सांसद ने ममता बनर्जी को बाकायदा चिट्ठी लिखी और अपना इस्तीफा भेज दिया है। उन्होंने ममता से सख्त कदम उठाने की उम्मीद की थी।
नमस्कार, मी प्रकाश पाटील. मित्रांनो, जवळजवळ 6 महिन्यानंतर मी आज व्हिडिओ बनवत आहे. आजचा आपला विषय आहे पश्चिम बंगालमधील जो रेपकांड घडला, महिला बलात्काराचं प्रकरण झालं, त्या संदर्भात आपण आज विषय मांडत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, पश्चिम बंगाल हे राज्य अस्तित्वात आल्यापासून म्हणजे जवळजवळ 1946पासून आज अखेरपर्यंत 8 व्यक्ती ह्या राज्यावर मुख्यमंत्री पदावर बसले आहेत. आता ह्या 8 व्यक्तीमध्ये आत्ताच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आहेत. देशाच्या इतिहासामध्ये जवळजवळ सगळ्यात जास्त वर्ष म्हणजे जवळजवळ 23 वर्ष मुख्यमंत्री पदावर बसलेली व्यक्ती ह्याच राज्यामधून येते, त्या कम्युनिस्ट पक्षाच्या, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून. माकपाचे नेते ज्योती बसू जवळजवळ 1977 ते 2000 या कालखंडामध्ये म्हणजे जवळजवळ 23 वर्ष ह्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलं. त्याच राज्यामधून आपल्याला तृणमूल काँग्रेसच्या नेत्या ममता बॅनर्जी हे आज मुख्यमंत्री म्हणून पाहतात. तर आजचा विषय खूप गंभीर आहे. एखाद्या राज्यामध्ये बलात्कार होतो आणि ते सामान्य व्यक्तीवर किंवा सामान्य एखाद्या स्त्रीवर नाही, तर डॉक्टर महिलेवर बलात्कार होतो. ही काही साधी गोष्ट नाही. याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की राज्यामध्ये सुशासन किंवा शासन अस्तित्वात आहे का नाही हा प्रश्न आहे. आणि हे प्रकरण इतक्या थर्ड क्लास पद्धतीने किंवा एका सामान्य घटना घडल्यानंतर ज्या पद्धतीने एखादं प्रकरण हाताळलं जातं त्या पद्धतीने हे प्रकरण हाताळलं गेलं. एक संवेदनशील मुख्यमंत्री एखाद्या राज्याची असा विषय कधीच हाताळणार नाही. पण ह्या ठिकाणी पश्चिम बंगालमध्ये हे घडलंय. पश्चिम बंगालमध्ये एका डॉक्टर महिलेवरती बलात्कार होतो आणि त्याचे पुरावे नष्ट करण्याचा ज्या पद्धतीने प्रयत्न केला गेला, सरकारच्या चुका, व्यवस्थापनाच्या, पोलीस प्रशासनाच्या चुका झाकण्याचा प्रयत्न केला गेला, त्याच्यावर कोर्टानं स्वतः आशीर्वाद आहेत. आणि ह्या गोष्टीबद्दल कोणी साधा निषेधही व्यक्त केलेला नाही. म्हणजे तृणमूल काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष म्हणजे इंडिया गठबंधनमधले जे नेते आहेत, राहुल गांधींनी बोललं पाहिजे होतं ना ह्या गोष्टीवर, निषेध केला पाहिजे होता, सोनिया गांधींनी केला पाहिजे होता. ह्या गोष्टीवर कोणीही साधा निषेधही व्यक्त केलेला नाही.
उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव बोलायला पाहिजे होते, तेही बोलले नाहीत. लालू प्रसाद यादव बोलायला पाहिजे पण बोलले नाहीत. म्हणजे इतकं गलिच्छ राजकारण ह्या भारतामध्ये ह्याच्या आधीच्या इतिहासामध्ये कधीच घडलं नाही. ज्या राज्यामध्ये एखादी गोष्ट चांगली घडत असेल तर चांगलं म्हटलं पाहिजे, एखादी वाईट गोष्ट घडत असेल तर त्याला वाईट म्हटलं पाहिजे, निषेध केला पाहिजे. पण याचा साधा निषेधही व्यक्त केलेला नाही ह्या इंडिया आघाडीतील गठबंधनमध्ये जी लोक आहेत त्यांनी. म्हणजे आपले मित्र पक्षाचं जर राज्य असेल, सरकार असेल तर त्या ठिकाणी त्यांचे कुठल्याही चुका असतील, किती गंभीर घटना घडली असेल तर त्याच्यावर भ्र अक्षर काढायला तयार नाहीत. आपल्या देश आता महाराष्ट्रातीलच बघा, शरद पवार इंडिया गठबंधनमधलेच नेते आहेत, त्यांनी सुद्धा एक शब्द अक्षर, एक वाच्य अक्षर काढलेलं नाही, भ्र काढलेलं नाही. का? तर काँग्रेस आणि मित्र पक्षाचं सरकार आहे, म्हणजे तृणमूल काँग्रेस स्वतःच्या बहुमताच्या आधारावर सरकार स्थापन केले, पण इंडिया गठबंधनमधलं सरकार आहे. असंच जर चालू राहिलं तर देशाचं भविष्य खूप कठीण आहे असं मला वाटतं. आता याच ठिकाणी देशामध्ये जर दुसऱ्या राज्यामध्ये भाजपशासित राज्य असेल किंवा इतर दुसऱ्या पक्ष आम आदमी पार्टी जर सरकार असेल तर त्या ठिकाणी घटना घडली असती तर हे सर्व पक्ष निषेध व्यक्त करायसाठी आले असते, पण इथं नाही. ह्याचा अर्थ काय? का या घटनेवर बोलले नाहीत? का राहुल गांधींनी उवाच अक्षर काढलं नाही? का UPIच्या प्रमुख जे सोनिया गांधी आहेत, म्हणजे इंडिया गठबंधनचे जे प्रमुख आहेत, त्यांनी का काढलं नाही, का निषेध केला नाही की बाबा हे इतकं गंभीर प्रकरण आहे, ज्या राज्यामध्ये डॉक्टरवर अत्याचार होऊ शकतात तर त्या राज्यामधील सामान्य महिला कशा सुरक्षित राहू शकतात, ह्याच्याबद्दल बोलायला पाहिजे होतं, निषेध व्यक्त करायला पाहिजे होता, ह्याच्यावरती कडक कारवाई करायला पाहिजे होती. ते प्रकरण दाबण्याऐवजी त्याच्यावर योग्य कारवाई करून न्याय द्यायचा प्रयत्न करायला पाहिजे होता, पण असं कुठेही घडलेलं नाही. तर हे खूप लांछनास्पद आहे. अशा पद्धतीचं राजकारण होऊ नये. भारत देशामध्ये असे संस्कार नाहीत. ह्याच्या आधीचं राजकारण पण होतं, पण असं नव्हतं. गंभीर घटना आहे. आत्ताच ममता बॅनर्जींनी 2-3 दिवसापूर्वीच नवीन कायदे केलेले आहेत की 21 दिवसामध्ये त्याचं पूर्ण काय असेल ते एखाद्या घटनेची नोंद घेऊन कारवाई पूर्ण करायची आणि शिक्षेला पात्र ठरवायचं. पण असो, हे जे आहे ह्याचा जाहीर निषेध करतो आम्ही. एक भारतातील नागरिक म्हणून पश्चिम बंगालच्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि याचा निषेध सर्व स्तरातून होत आहे. सर्व राज्यामध्ये जवळजवळ देशातील कानाकोपऱ्यात ह्या घटनेचा उद्रेक झालेला आहे आणि होणारच. जनतेनं बघितलेलं आहे, चूक काय बरोबर आहे जनतेला सर्व कळतं. तुम्ही भले झाकण्याचा प्रयत्न करा पण ते जनतेला कळत असतं. आणि असंच जनतेनं जागरूक राहिलं पाहिजे, चूकला चूक आणि बरोबरला बरोबर म्हटलं पाहिजे. मग तो पक्ष कोणताही असो.
पक्षाची गुलामगिरीत न राहता जनतेनं जे चूक आहे त्याला चूक म्हटलं पाहिजे आणि नेत्यांनं पण तसंच वागलं पाहिजे. जे राष्ट्रीय पक्ष आहेत, जे विरोधातले पक्ष आहेत, त्यांनी जर असं संवेदनशील विषयावर बोललं नाही तर ह्या विरोधी पक्षाला काय अर्थ आहे? असो, आज इथेच थांबतो. धन्यवाद.